नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 7 ऑगस्ट 2024, बाजार समिती दौंड केडगाव, आवक 2737 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक 600 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे खडकी, आवक 4 क्विंटल, कमीत कमी दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9093 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी, आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर कांदा चॅलेंज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.